कर्जत विधानसभेत महेंद्र थोरवे यांच्या विकासाला मतदारांची पसंती, सुधाकर घारे व नितीन सावंत यांनाही मतदारांचा कौल. खोपोलीतील भानवज, मोगलवाडी, सहकार नगर येथील नागरिकांशी LOKSEVAK न्यूजने थेट संपर्क करून घेतला आढावा.
हवा कोणाची?
आता काय रिक्षा.
रिक्षाचे उमेदवार कोण आहे?
उमेदवार घारे.
मग आमदारांनी जी 2900 करोडची कामं आणली आहेत ती घारे करू शकतात?
हा, करू शकतो.
तेवढा निधी आणू शकतात खोपोली?
हो, हो,
खोपोली खालापूरसाठी? मला आमदारांनी 2900 कोटीची कामं आणली आहेत, तर पुढील आमदार कोण होईल आणि तो तेवढा निधी आणू शकतो का?
आमच्याकडं या खोपोलीमध्ये भानवज इथं भानवज गावामध्ये आम्ही तर घारे साहेबांनाच आम्ही वोटिंग करणार रिक्षा म्हणून.
घारे साहेब तेवढा निधी आणू शकतात?
हो, आणू शकतो.
khalapur विधानसभेत हवा कोणाची असं तुम्हाला वाटतं?
नितीन दादा सावंत यांची.
आमदारांनी 2900 कोटींचा जो निधी आणलाय ते नितीन सावंत आणू शकतात का?
हो, आणू शकतात ना.
का आणू शकतात?
का म्हणजे आता सत्ता त्यांची आहे, जसं आता आमची पण येणार आहे. मग आता आम्हाला ते आणतात, माणूस होतो ना.
जनता के दिल में।
मेरा जहाँ तक कि मानना है और मैं समझ रहा हूँ, सर्वे चालू है, लोगों को दिल में जो एक ही चेहरा है वो है सुधाकर घारे, और लोग चाहते हैं कि कुछ नया दिखे। अभी इतने समय में क्या हुआ है नहीं हुआ है सब जानती है, और सबको एक नया चेहरा चाहिए और ये चेहरे के लिए सबसे बढ़िया हमारे सुधाकर घारे दादा है। धन्यवाद। और उनका जो कार्य करने का प्रणाली है बहुत अच्छा है, मैं उनके साथ रहता हूँ और जनता का भी कहना है कि सुधाकर भाऊ अच्छा काम करेंगे और वो आमदारी न रहते हुए भी अच्छा काम किया है लोगों के लिए, जिसकी वजह से सब उनका सपोर्ट कर रहे हैं और सबके दिल में वो राज करने वाले हैं।
कोणाची असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं ठाकरे गटाची मशाल.
मशालचे उमेदवार कोण आहे?
नितीन सावंत.
मग आमदारांनी जी 2900 करोडची कामं आणली आहेत तो कुठला उमेदवार आणू शकतो?
आमदारांनी विकासाची कामं केली आहेत, पण आम्हाला वाटतं मशाल पुन्हा निवडून यावी चांगल्या मताने असे.
नितीन सावंत तेवढा निधी आणू शकतात?
आणतील ना, जरूर आणतील असं.
कोणाची असं तुम्हाला वाटतं?
महेंद्रसिंग थोरवे.
महेंद्र थोरवे यांचं निशाणी काय आहे?
त्यांची निशाणी धनुष्यबाण.
आमदारांनी जेवढा निधी ह्या वेळेस आणला आहे तेवढाच निधी ते पुढच्या वेळेस आणू शकतात का?
नक्कीच.
आमदारांनी 2900 कोटींचा निधी आणलाय, तो निधी ते आणू शकतात का असं तुम्हाला वाटतं?
आणतील ना, नक्कीच.
का आणतील?
निवडून आले आमदार झाले तर आणणार ना.
आमदारांनी 2900 कोटींचा जो निधी आणलाय तो निधी कोण आणू शकतं असं तुम्हाला वाटतं?
नाही, नितीन सावंतच आणू शकतो.
असं का?
कारण नितीन सावंतांचीच महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे याच्यापुढे.
हवा कोणाची आहे?
हवा सध्या महेंद्र थोरवे साहेबांची आहे आणि सुधा घारे हे पण आहे, पण महेंद्र थोरवेंचं जरा जास्त नाव आहे.
पण विकास कामं जो आहे 2900
2900 कोटींचा, त्या आमदारांनी 2900 कोटींचा जो निधी आणलेला आहे तो कुठला, तेवढाच निधी कुठला आमदार आणू शकतो?
नाही, थोरवे साहेबांनी आणलाय निधी, 100% आणलाय. फक्त काही प्रभागात आता सर्व म्हणतील की कामं चालू नाही, पण ते चालू नाही कारण की प्रत्येक वॉर्डामध्ये जे आपापले कार्यकर्ते आहेत, ते म्हणजे आम्ही दोघ जण एकाच साहेबांचे आहेत. पण तो म्हणतो मी काम करणार, हा म्हणतो मी काम करणार, त्याच्यामुळे काही ठिकाणी त्यांच्या लोकल लोकांच्या कार्यकर्त्यामुळे तो निधी पोहोचू शकला नाही. बाकीच्या ठिकाणी सर्वीकडे पोहोचलाय.
पण आमदारांनी आणलेला निधी कोणता आमदार आणू शकतो असं तुम्हाला वाटतं?
आणि मी काय मी हा
उमेदवार आणू शकतो?
अख्ख्या महाराष्ट्रात फक्त आमच्या नाही, थोरवे साहेबच जाणू शकतो, कारण की थोरवे साहेबाचं म्हणजे सैनिकच आहेत ते, परखड बोलणार आहेत.
नाही, आपल्या.
बाकी काय त्याबद्दल बोलू शकत नाही. आणि मी काय असा कुठल्या पक्षाचा सपोर्ट करत नाही, एक सामान्य नागरिक म्हणूनच सांगतो मी. ते थोरवे साहेब असो नाही तर सुधा घारे भाऊ असो किंवा हे आता कोण आहेत ते दुसरे नितीन दादा, त्यांच्याबद्दल असं काय बोलू शकत नाही की मी त्या दोघांना जर जवळून ओळखत नाही. थोरवे साहेबांचं काम बघितलं, सुधा घारेचं बघितलं, नितीन दादांना आता ओळखतोय. पण पाहिजे तेच. आणि एक म्हणजे महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त भगवा पाहिजे, बस हे माझे. हा, आता सर्व कार्यकर्ते, मोठमोठे कार्यकर्ते जसे आहेत ते सर्व आमदारांकडेच गेलेत आता या इलेक्शनमध्ये. पहिला काही जे राष्ट्रवादी वगैरे वगैरे होते ते सर्व आता चेंज झाले, सर्व साहेबांबरोबरच आहेत. आणि सुधा घारेंचं पण नाव आहे.